हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. हे का बसलंय टकलू, बसलाय निवांत.
बाळाच्या प्रत्येक बाळाचं असतं धुवायचं ते सारखं.
मा शिवण्याचं काय चाललंय भाऊ बहिणीनं बघा. हो का, मोगऱ्याची फुलं आणल्यात तोडून, परत काय म्हणतात कुंद्याच्या गजऱ्याची फुलं आणल्यात तोडून आणि मस्त असं गजरं करायचं चालल्यात.
त्याच्यात कागद बांधल्यावर मग
आता गजरं कोण ती तर लावून दमणार नाही, फ्रीजमध्ये नेऊन ठेवल. वावला काय गजरा?
फ्रीज मध्ये ठेवणार नाही ती, आम्ही घालणार आहे आंघोळ केल्यावर.
हो का? हा.
आंघोळ केल्यावर घालणार आहे.
घाल ना. कसा?
धरणं लावायचं.
हा, मायरा घालणार आहे गजरा. हे का
आजच्या बाईच्या गावात.
माझ्याकडे चाप नाही पण.
चाप नाही.
ओ ओ ओ.
तर मस्त पैकी हो का बसलोय बाहेर. ए, ती खुर्ची तिकडं कशाला नेऊन ठेवली? ती खुर्ची घेऊन ये इकडं जा.
मामा बसलेले.
पण
साडी पण उठली का? साडी काय काय कपडे पडल्यात खाली.
मला आता
ओ.
तर आज मस्त पैकी भाऊ बहिणीनं मस्त असं आहे ना, ह्याचा बेत आहे.
रविवार स्पेशल.
स्पेशल रविवार काय म्हणतात त्याला?
मटन मटन हाय हाय चिकन मटन.
हा हा, मटन चिकन चिकन कोंबडी चिकन. आज मस्त पैकी चिकनाचा बेत आहे.
मटणाला वाजून मटन शिजून.
हाडान दुखती या दाड ग पिंके, रसा रसा वाड ग.
आधी येऊ द्या मटण, मग लागते रसा.
तर राजू भाऊला लावलाय आणायला चिकन. भावा बहिणीनं बायडा त्या म्हणते आंघोळ करायला या. कर कर म्हणते सगळी कर. मिरची गळ्यात घालाव का मिरची?
ड्रेसला मॅचिंग होती, घाला.
नाही, ती मोगलीच आहे ती.
कोणाच्या गळ्यात घालायची?
माझं.
तुझं आहे घाल ना मग.
काय होतंय सोन्या तुला काय?
मोगले गोगले गो कमा कमा कमा.
हो गो बाबड्या.
हाय झोपली तिथं. तिला म्हणलं काय खायचंय तर काहीच नको म्हणती. मग तिला म्हणलं थांब आज चिकनच आणती आणि अंडे उकडून म्हणलं चार पाच तवर चिकन होऊस तर अंडी उकडून द्यावी ती.
ती वरच काढा की बनेल आहे ना झालं. गरम होत असेल त्याला.
आता मस्त काल बी दिली होती चटणी करून अंड्याची, खाई ना ती अंड्याची चटणी तर.
रोज अंडी रोज अंडी रोज अंडी तोंडाला ही झाली कटाळ्या.
कटाळी का काय अंड्याला? अहो पण अंडी म्हणजे किती ही असतं भाऊ बहिणीनो, अंड्याने आहे ना टाक ही निघत्यात.
उष्णता असते.
हा,
मला बी तसं झालं अहो, शिजर झाल्या अंडच खाऊ वाटत नव्हतं.
हो, चालतोय बाय.
ते रोज रोज खाल्ल्याने.
हा, माहेरीच बाप्पा आणायचं, दोन अंडी आणायचं, खाली जायचं की शिजवून शिजलेले दोन अंडे आणायचे.
ते बघ की. इकडं इकडं.
मग माहेरी राहायचं तीच खायचं रोज.
मी तर टाक कशा बरं केल्यात माहिती का?
भात
वांग्या बटाट्याव.
आणि ती तर वावडा असतंय.
आणि मी खाल्लंय इचरा. शिवण्याच्या टायमाला पिया माझं डिलिव्हरी झालती तेव्हा मी काय खायचे रोज?
वाताड वाताड.
वांगण बटाटे. पण काय नाही बाई, आपल्याला काय म्हणतात देवाची साथ.
काय नाही देवा सगळा हवाला देवा. माझा पाय एक फ्रॅक्चर झाला होता तरी सुद्धा मी मटण नाही खाल्लं.
वातार खाल्लंय तुम्ही समजा.
माझा पाय, माझ्या पायाची तीन बोट हो का ह्या मोडलेली आहेत, ही तीन बोट.
हो काय बघा तुमच्या झाडाला ठेवते हा.
आता
पाण्याचा टप घेऊन पडली होती.
तिथं ह्या झाडाला खेळत.
माझा व्यायाम बघून असं करायचा, असं असं.
तर काय मायरू व्यायाम करून घेते आईचा आहे का?
असं खांद्यावर ठेवायचा.
हा हा.
असं हलवायचा.
काय नवीनच आहे, रोज चेहरे बघून कंटाळा, आता झाड बघतो म्हणतो. होय?
बस आहे आता.
या झाडात उभा राहून बघायचं फोटो छान येते ना झाडापाशी.
आधी गार होऊन झालं ना, अजून चार लावायचं.
काढायच्यात ना टाकल्याचा फोटो.
चोळायचा.
झाडापाशी उभा राहून.
मला टाकल्याचा फोटो काढायच्यात, धुवून आणायच्या टाकल्याचा फोटो दोन चार काढून इथं.
असं
हिचं नाही काढायचं, ह्या धोत्र्याचं. हे धोतर राहिलं माझ्यापाशी तरच काढणार ह्याचं फोटो फिटो, नाही तर नाही काढणार.
काढायचं. मी थांबणार.
हा,
मी थांबणार.
इथं राहून जर शाळेत गेली ना व्यवस्थित तरच तिचा लाड, नाही तर नाही. मग नाही, ती ती नाही माझी.
ना, मी जाणार.
हा.
अहो माणसं तर म्हणतात की
जाणार.
हा, मग जा की पळ निघ.
तुमच्यावानीच आहे ती.
ए पाणी घे गा पूर्वा तिथं. तर भाऊ बहिणींना तुम्हाला सांगती, आज मला तीन लेकी आहेत. बऱ्याच बायांचं म्हणणं आहे की आयतं खाती आयतं खाती. आता त्यांच्यासाठी मला काही गोष्टी सांगायच्यात बरं का. आयतं मला काय ते पोटात होत्या तेव्हापासून नाही त्या करून घालत. त्यांना 9 महिने 9 दिवस म्या वागावल्या.
पल्ल्या.
काय तोडायला कडवाळ तोडाय बायडा त्या बोलावते. तर 9 दिवस 9 महिने 9 दिवस वागावल्या. तुम्हाला सांगती लहानाच्या मोठ्या करायला त्रास घेतला. मग आता माझं कर्तव्य मी त्यांच्यासाठी केलंय, मग त्यांचं कर्तव्य आहे ना मला आता. तसं तर तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे का, कुठल्या गोष्टीला आहे ना माणसाचं काय म्हणतात देवाच्या हातात आहे सगळं. देव आपल्याला सुख दुःख हे सगळं देव देणार असतो. आज तुमच्या भाच्या म्हणजे माझ्या चाहते जी चांगली भाऊ बहीण आहेत माझी व्हिडिओ बघणारी, त्यांना माहीत आहे माझ्या पुरी मला आज आयतं ताट आणून देते त्या. मला गरज नाही कुणाची की कुणी मला आयतं घालावा ह्याची.
सरकार पडशील ढेऱ्या.
तर मी आज आयता तुकडा माझ्या लेकी मला आणून देते त्या. जी मी म्हणल, जी मला खायचंय ती मला करून घालते त्या. त्यांनी कधीच मला मी अशी झोपून जरी जागे वाचले ना तरी मला आयतं पाणी, आयतं ताट. त्यांच्यासाठी मी झटली ना तेवढी. आ त्यांना जी नाही ती जी पाहिजे ती. आज माझ्या लेकींना समोरासमोर विचारा. पिऊ, अपूर्वा, इकडे या, इकडे या तुम्ही दोघी पण.
हं?
शिवण्या तर बारीक आहे ती, काय अजून काय तिला कामाचं म्हणजे तरी पण ती थोडंफार करते आपली झाड लोट कुठं काय. पण तुम्हाला सांगते,
बोल.
ह्या पोरींसाठी ज्या वेळेस माझी परिस्थिती नव्हती त्यावेळेस मी जीवाचं रान केलेलं आहे. मग ते आता मला आयतं जेवण देते त्या. ह्यात काय चुकीचं काय आहे भाऊ बहिणींनो सांगा. तर काय बायांना येऊ बघवतच नाही भाऊ बहिणींनो, खरं सांगायची परिस्थिती म्हणजे मला आयतं पोरींनी जेवण दिलेलं. आज मी 3 लेकींना जन्म दिलाय. मी ह्या दृष्टिकोनातून कधी म्हणजे कुठल्या गोष्टीचा गम वाटून नाही घेतला की एवढ्या मला आहे ना. आता आम्ही गावाकडे राहतो, गावाकडच्या बायकांचं कसं की बाय पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून म्हणजे असं ही करत असते त्या. एखादा पोरगा असता तर बरं झालं असतं, एखादा पोरगा असता तर बरं वाटलं झालं असतं, म्हणजे असं म्हणतात. परत तरी मी कधी मनाला असं वाईट वाटून घेतलं नाही की मला 3 लेकी आहेत. माझ्या त्या लेकींना मी प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक जी आपल्याकडून होईल असं देण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्ही पोरींना विचारा.
हो आले.
आल्या बघा डले आले.
बाल बी घेऊन आले.
शिवण्याला का तुला या शिवणी कुठे? शिवणी.
आल्या डल्या आल्या डल्या डल्या डल्या.
टांगड्या आल्या टांगड्या, टांगड्या आल्या बोटक्या, बोटक्या आले हळद, हळद आला मसाला.
अयो, आणलं होय अर्ध फुलपात्र दूध.
ती काय पुढा अयो असला कसला आहे बघू बघ द्या इकडे दाखव.
डले आल्या डल्या, डले आल्या डल्या.
उठ गा, उठ की मला हे चला अर्जंट जायचं आम्हाला
सोनायचाच आहे.
का ग?
मला असला का पुडा आहे?
होय.
बघ की 10 रुपयाचा.
आयुष्यात निम्म करते करत असेल तिथनं मोठं आलेलं हे नवीन पॅकेज इथं करते ती.
काय माहिती बाबा.
आमच्या इथं की एवढाच मोठा आहे की 10 रुपयाला 250 ग्रॅम.
सोना आहे
आणि हे किती आहे माहित आहे का?
आत पाव असेल,
ते अर्धच फुलपात्र दूध आहे.
आत पाव.
हे बघा पण दुधाचा पुडा
देते मग गजरा शिव धर गजरा शिव ए धर गजरा शिव.
ही तर वेगळाच आहे म्हणलं काय तर.
50च गिऱ्या मायाच्यात.
नवीनच काय बघायला मिळतंय बाया पुढं ताई तुमच्या इथं.
छटाक.
ओ मायरीन किती दिलं मला.
दादो बस आता, चल स्वयंपाक करायचे, चला भाकरी घालवर मटन मटन चिकन.
तू हिला दे, तू हिला दे.
मला नको.
हम्म.
हा, लय भारी लागतंय, लय भारी लागतंय.
काकी.
बाहेर मला बुड्ढे के बात.
नको मला. म्हातारीची केस.
म्हातारीचे नाही, बुड्ढी की बात.
बुड्ढे के बात.
तुम्ही म्हातारीचं केस पण खाता वय?
आम्हाला सगळं पटत.
मग बाडा ठेव, केस टाकून देत जाऊ नको गे, पिशवीत साठवून ठेव. माया लेकीनला लय आवडते ती खायला.
सर
हम्म.
कुठं चालली? सारखं चालू राहतं ते सारखं. ए चला.
धर ठेव.
तुला येत आहे का ग बाबा?
येत की.
झिंगू चिकू, झिंगू चिकू, आ झिंगू चिकू.
असं होय. तर बाई, तुझा गजरा कसला करायचा?
कुठे चाललाय बा?
ए करती ना तुझा गजरा.
कोष्ट खात्यात काकड. IPB कोष्ट खात.
मला येतं बाबा.
हा घेतलं वय.
हा.
नको. काय बी करती ग? एक एक फुल भरती फक्त.
ए जाऊ दे, दे सोडून तिला.
शिवने कसं केलं आणि ती एक एकच फुल भरती.
ए तुला नाही यायचं, ती ही करल वो तुला नाही यायचं मायरिया.
येत येत. येत ना.
तर आज भाऊ बहिणीनो, हा कानचा विषय होता गेला. हा आयतं खायचा. तर हो का सोन्यासारख्या माझ्या लेकी आहे. मी कुठल्या गोष्टीचा म्हणजे मी त्या माझ्यासाठी आहे ना जीवाचं रान करायला तयार आहेत.
खाल्लं ना.
मी त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्यांच्या आईच्या नात्यानं, माझ्या लेकींच्या नात्यानं ते माझ्यासाठी जीवाचं रान करतात.
ए धराय. टाकला करू द्या अगोदर, मग मला लावायचं.
तर ह्यात बाकीच्यांनी मी ज्या चार दोन बाया मला म्हणतात ना सारखं आयतं खाती आमकं करते.
इथं असं हात इथं धरू नका, असं इथं इथं धरायचं, इथं धरायचं. असं धरलाय तसंच बरोबर.
अहो मी कमवून देते तेव्हा त्या मला आयतं करून घालते.
इथं धरू.
त्यांना माहीत आहे मी जीवाचं रान करून त्यांना सगळ्या गोष्टी पुरवण्याचा प्रयत्न करते का नाही. आता आयतं कवा खाते म्हणायचं माहितीये का, ज्या वेळेस त्या पुरी मला काम कष्ट करून सगळं आयतं करून घालतेल ना तेव्हा म्हणा आयतं खाते आयतं.
टाकला टाकला गजरा आहे.
आणि ती बी त्यांचं जी मी त्यांच्यासाठी केलं ना माझ्या लेकरांसाठी, ती माझी लेकरं माझ्यासाठी करणार.
साफ केलं का नाही?
नियती साफ ठेवून जर सगळ्या गोष्टी केल्या ना तर देव परमेश्वर तिथं आपल्याला साथ देत असतो.
नाही हाय यावं नुसतं पाणी.
तसं माझ्या भोलेनाथाने बघितलंय मी माझ्या लेकरांसाठी काय काय केलंय ती, त्याच्यामुळं आहे ना.
अहो पण साफ करायचं असतं ना. थोड्या वेळ आधी
आणि ती बी माझी परिस्थिती नव्हती तेव्हा मी
एक पडला मी पडली
धर.
त्यांच्यासाठी भरपूर प्रयत्न केलेला आहे.
उतारलं काय?
हल्दी पावडर स्टँडर्ड
नको मला खा.
दे मला.
grade MD Jayanand
हा
हल्दी पुडी, हल्दी पावडर आणि सुहाना पावडर.
तिकडं सर बघ बरं कशी.
ए बोल बच्चन गप.
हो, हो.
अहो नरड माझं लय दुखायला लागलं.
बया, काय आलं का नाही माझ्या तोंडात?
येतं का असं तर?
हम्म.
येतं.
सुहाना एव्हरेस्ट नाही.
तुम्हाला येत नाही शिवण्या वहिनीला येतं, मला येतं.
चिंगो आ चिंगलो चिंगलो.
एक एक ओवायचा.
आ चिंगलो. चला चला चला, मटणाची तयारी आहे आज. आज नाही आता आमचं ही किती वेळ आहे मटणाची आपली.
आल्यावर आल्यावर एकदा दोनदा आणलेलं.
मसला येळा मटण आणलं होतं, पण आज स्पेशलच बनवायचंय म्हणून स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. हो, स्पेशल मटणाचा स्पेशल व्हिडिओ म्हणजे मटण म्हणजे आहे ना, चिकन आहे चिकन.
मी चालली, मी कायला चालली, टाटा. आमच्या इथले एक माणूस असंच येतं डोक्यावर.
त्या मारीचं मन लय मोठं आहे ग.
वकला वकला वकला.
उलटी केली, उलटी केली.
केली. ए आण ग.
झोपवा त्याला खाली, लय झालं वेळ उभाच आहे.
ती भरले का घागर तिथली?
काय आणू ग?
पुसायला काहीतरी आण.
घागर भरली का घागर?
धर.
इकडं आणखी त्याला बसावलंय तिथं.
धर ना. थांब ए. देते तर घे.
माझं शिवण माझ्यापाशी झोपलं होतं ना,
किती केली उलटी?
आणि गार लागल्या उठून पळालं परत घरात. हा?
अला.
माझं चिंगळ शिवण, माझं पुंगळ शिवण, माझं शिवण बी लय मला आयतं खायला द्यायसाठी मग हे करतं.
दी.
आता पुरीला हॉस्टेलला टाकायचं चाललंय भाऊ बहिणीनं परत. आता ही तर तयार व्हाय ना जायला बरं का. ती मधवी तर म्हणती मला नाही बाया हॉस्टेलला फिस्टेलला जायचं, मी इथंच राहून शाळा शिकणार. हॉस्टेलला गेलं की ती हातपाय वाकडं करते, तुम्ही तर बघितलं. आता पियाला चाललंय ऍडमिशन घ्यायची तयारी. हा ना,
अरे मग तेच पोरी पण आहे त्या.
हो हॉस्टेलला गेले की ते वीक होती, मग अशा हातपाय वाकडं करून पडती. मग आता पीयूचं ऍडमिशनच अजून तर घ्यायला पाहिजे बरं का, जाऊन चौकशी करावी लागल, कारण की परत ऍडमिशन भेटत नाही ती. विषय असा होतोय. तर आता पियाचं काय म्हणणं आहे काय ना, कुठं शिके ऍडमिशन होय पिऊ?
ए, भाकरी करू काय तवर?
आता तर लावलाय, आता तर लावलाय MSCT CITचा तास चालू आहे तर तिला कॉम्प्युटरचा तास केले तर चालू. तर चला चार पैसे माझ्या हातात पगार पाणी उद्या आणून देईल होय, तेवढाच माझ्या बी जीवाला आनंद
ठेव ना.
दोन्ही बी ठेवा लय आग होती आज.
नाही का.
दोन्ही बी ठेवा लय आग होती.
लाव लाव खोबऱ्याचं तेल लाव तिच्या पायाला.
त्या लावाना ते दोघं किती उशीर त्यांना लावा.
त्या गजरात दंग झाले ते, त्यो कसं गजरा ववते हाय का, येतं का? का फुलाचा नाश करती या? ऐ तशी ववत नसत्यात गजर.
मला येतं ओवायला.
काय पोरगी आहे ग, नाही नाही म्हणलं तर ऐकत नाही. लय रगील आहे ती मायरा.
मला मी ओवाय येतं मला.
आहे का, ऐका कसं कसं
मला येतं बाय बोला.
आहे का? लाडानं येरीन गुळानं बुबडी झाली. आता एका ताईची तर हाय बघा कोणच्या तरी कमेंट, माया लिकी लोकाच्या आणि आतुबाच्या एकाच्या आणि पूनम ताई तुमच्यावरच गेली मायरा. अशीच आहे बाय, माझ्यावानीच रगील दिसते. <laughs> माझ्यावानीच रगील आहे ती. काय किती हसाय आलं तिला, किती पटलं बघा की जीवाला तिच्या.
तिचं लय मोठं मन आहे बाई.
आ
हाय ती रगील, पण लय मोठं मन आहे तिचं तुझ्यावानी.
कशाचं मोठं मन आहे तिचं?
मगाशी तिने मी शिवणीला मागितल्यावर कसं ती एवढं एवढं देती तिच्यातलं, तसं हिने आहे ना त्या गुड्डी कबाल एवढाच मोठा दिलता मला.
असं ना?
हा.
तिला आवडलं.
मम्मी, मी दोनदा तिला मोठं दिलता.
तिला आवडलं नसल अगं, लय आहे ती मायरा.
आवडलं नसल नाही ती ना, आवडलं ना तरी देती.
असं ना?
ती वेपर्स आणलं तरी देती मागितलं ती.
हा, बुडीचं बाल आवडीच आहे तर वय. म्हणजे बुडीची केस खाती वय ती.
इकडं मी शिवते ना बराबर.
आ
अगं मारे, काय केलं तू?
लसूण घरात असेल की इथं?
दे इकडं. नाही, मला येतं शिवाय.
आणि ते भारी वाटतंय अगं ते त्यात
मी तर तुला दोनदा किती मोठं दिलंय.
कुठं दुखतंय इथं दुखतंय.
काय?
त्यात चोळल्यावर भारी वाटतंय ते. बधीरपणा आहे ना तो जातोय.
हं? रविवारी पण मला येईल आता शिव. आता तुझा तुझा शिवलाय ना गजरा,
काय म्हणली?
ते बधीरपणा आहे ना, बधीर पायापणा पायाला मुंग्या येत्यात.
आता माझं माझं शिव दे की मला गजरा. शिव.
हा,
ते जाणवतोय मला असं गेल्यावर.
असं ना, चोळल्यावर ना
तुझा मला आधी शिवलेला आहे आणि माझा तू कुठं माझा शिवती?
हा.
मी नाही शिवला तुझा.
म्हणजे रक्त ही होत असल.
हा.
ओके, तसा टाकतंय.
शिवलाय माझा. नाही, माझा शिवलाय गजरा.
हा, सटाकतंय, दुखतंय तिथं.
अगं ती रडतंय आणि तू इकडं आली वय मुडून.
झालं नको तुला काय?
आ
आण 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 इकडे.
हुशार पण तुला सांगतोय.
बारक रडतंय. झोपली आई.
इकडं आण त्याला बाहेर हवेला जरा.
खायलाच नको म्हणते. काय करायचं भावा बहिणीनं, सांगा ह्याला.
खाऊ वाटाना पुन्हा मला चव लागाना तोंडाला कसं.
ती पित्त झालंय तयार, पित्त. दुखण्याच्या माणसाला होतं पित्त तयार, गोळ्या आणि औषधन खाऊन.
नीट तोंड.
असं ठेवते का वर?
पण बनवणार आहे
हा.
वर पाय असं ठेवते का?
मोठा.
कसं?
तुझा तर बघ आता किती बारका आहे.
हा.
माझा एका मिनिटात एवढा झालता.
ते पडतोय. हाय का?
केवढा?
राहू दे.
माझं पण माहित आहे.
ठेवते.
तुझा एका मिनिटात केवढाच झालाय.